नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. अक्कलकोट तालुक्यात प्रचाराचा जोर, शहरात मात्र थंड वातावरण. सोलापूर लोकसभा निवडणुकीत अक्कलकोट तालुक्यातील विविध गावात प्रचाराचा धुराळा उडत असून काँग्रेस महाविकास आघाडी व भाजपा महायुतीकडून ग्रामीण भागातील प्रचारावर जोर देण्यात येत आहे. अक्कलकोट शहरात मात्र अद्यापही वातावरण थंडच दिसत आहे. सोलापूर लोकसभा निवडणुकीतील प्रचाराला जोर चढला आहे. काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे व भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागात प्रचाराचा सपाटा लावला आहे. आमदार प्रणिती शिंदे यांनी उमेदवारी जाहीर झाल्यापासूनच अक्कलकोट तालुक्यातील दुधनी, मैंदर्गी, उडगी, वागदरी, शिरवळ, हन्नूर, सलगर, चप्पळगाव, जेऊर, हैदरा, मंगरूळ, तडवळ, कुरनूर, किणी आदीसह विविध गावात जाहीर सभा, कॉर्नर सभा, बैठकाद्वारे मतदारांशी संपर्क साधला आहे. आमदार प्रणिती शिंदे यांनी विकासाचे मुद्दे तसेच भ्रष्टाचारासह भाजपाने संविधान विरोधी भूमिका घेतल्याचे मुद्दे प्रचारादरम्यान सांगत आहेत. भाजपा महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी अक्कलकोट तालुक्यातील गावात प्रचारासाठी कंबर कसली असून जाहीर सभा, कॉर्नर सभा यावर भर देत आहेत. आमदार राम सातपुते यांनी काँग्रेस काळातील विकास कामांची उदासीनता, राम मंदिर, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या काळात झालेली विकास कामे याबाबत मतदारांना माहिती देत आहेत. आमदार प्रणिती शिंदे व आमदार राम सातपुते यांनी अक्कलकोट तालुक्यातील ग्रामीण भागात प्रचारावर जोर दिला आहे. या प्रचार दौऱ्यांमुळे ग्रामीण भागात राजकीय चर्चा रंगत आहे. अक्कलकोट तालुक्यातील ग्रामीण भागात प्रचार दौरे होत असताना दुसरीकडे अक्कलकोट शहर मात्र थंडच आहे. शहरात कोणत्याच राजकीय पक्षाची सभा, प्रचार फेरी, कॉर्नर सभा होताना दिसत नाही. केवळ राजकीय चर्चा होताना दिसत आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहुल गायकवाड यांच्या प्रचारार्थ वंचित आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रचार दौरा करून वंचित आघाडीला मतदान करण्याचे आवाहन केले आहे. महाविकास आघाडी, महायुती, वंचित आघाडीने ग्रामीण भागात प्रचार केल्याने मतदारांमध्ये जागृती निर्माण होण्यास मदत झाली आहे. प्रचाराच्या दुसऱ्या टप्प्यात विविध राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरीय नेत्यांच्या सभा होणार असल्याने आणखी राजकीय वातावरण तापणार आहे.
Audio Jungle.